जय भारत. 23 मार्च 1931 रोजी शहीद आझम शहीद भगतसिंग, सुखदेव राजगुरू यांना फाशी देण्यात आली आणि त्यानंतरच ज्या या वीरांनी आपलं बलिदान दिलं, त्यानंतर चिंगारी पूर्ण भारतभर पेटली आणि स्वातंत्र्याची चळवळ उभा राहून 1947ला स्वातंत्र्य मिळालं. 150 वर्ष राज्य करताना जी चिंगारी पेटली नाही, ती अवघ्या 15 वर्षामध्ये चिंगारी पेटून 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा आपले जे सैनिक शहीद झाले, तर त्या शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी 23 मार्च या ठिकाणी आदरांजली वाहिली जाते आणि तोच कार्यक्रम आपण या रविवारी भगतसिंग गार्डन, इचलकरंजी या ठिकाणी करतोय संध्याकाळी 6 वाजता. त्या कार्यक्रमासाठी जे आपले सैनिक सीमेवर लढतात, त्यांच्या वीरपत्नी, जे शहीद झालेत त्यांच्या वीरपत्नी त्या ठिकाणी येणार आहेत. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील, ज्यांनी स्वातंत्र्य काळामध्ये मोठी चळवळ उभा केली, त्यांचे नातू आदरणीय भाई पाटील साहेब हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभणार आहेत. आणि या आपल्या इचलकरंजीच्या खोतवाडीच्या प्रियंका खोतताई यांचे मिस्टर शहीद झाले सैनिक म्हणून, तर त्यांचाच वसा आणि त्यांचा वारसा चालवण्यासाठी त्या आर्मीमध्ये भरती झाल्या आणि त्या लेफ्टनंटच्या ट्रेनिंग घेतात. त्या ताई सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या कार्यक्रमाला लाभणार आहेत. तर मी प्रत्येक इचलकरंजीकरांना आणि भारतीयांना विनंती करतोय की जेवढे आपले स्वातंत्र्याच्या आधी आणि स्वातंत्र्यानंतर शहीद झालेल्या सैनिकांना एक दीप लावण्यासाठी आणि आदरांजली वाहण्यासाठी भगतसिंग गार्डनला संध्याकाळी 6 वाजता 23 मार्चला रविवारी यायला लागतंय आणि आपलं कर्तव्य म्हणून, भारतीय म्हणून आदरांजली व्हावी लागते. जय भारत.